बोलले होते ना लवकर या म्हणून, तर आज बी उशीर करते लगेच.
काय करावं नवऱ्यानं, सुरू झाली बायकोची वटवट. काय करावं नवऱ्यानं, सुरू झाली बायकोची वटवट. तंगड्या दुखून येतं उभं राहून, पण मिळत नाही गाडी पटपट. तुला माहिती आहे ना, तिथे बस येत नाही, लोकांची लिफ्ट घ्यावी लागते तिथून.
आते काही गरज नाही तुमले लेवानी कोणाकडनं लिफ्ट. आते काही गरज नाही तुमले लेवानी कोणाकडनं लिफ्ट.
हा.
फ्रेश व्हा पटकन, बायकोकडनं तुमले एक भारी गिफ्ट.
कशाचं गिफ्ट?
तुम सरप्राईज येते, पटकन जा फ्रेश व्हा.
लगेच आलो.
बायको मला घेऊन आली मोरया टीव्हीएसला. इथं आमचं उत्तम स्वागत झालं. वेगवेगळ्या गाड्यांची अगदी व्यवस्थित माहिती दिली गेली आणि आम्ही सिलेक्ट केली ज्युपिटर. शोरूमचे ओनर तांदळे साहेबांनी जातीनं लक्ष घातलं. रामनवमी निमित्त चांगली ऑफरही दिली. इथं सर्वोत्तम लोन स्कीम उपलब्ध आहेत आणि सगळ्यात महत्वाचं, एका दिवसात गाडीची डिलिव्हरी सुद्धा मिळाली. आपल्यालाही टीव्हीएस कंपनीची कोणतीही दुचाकी घ्यायची असेल तर नक्की भेट द्या मोरया टीव्हीएस, आदित्य बिर्ला हॉस्पिटल जवळ, चिंचवड.